नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी मिसळ पाव. त्यासाठी मी थोडीशी पूर्वतयारी तुम्हाला दाखवते. इथे मी रात्रभर भिजवलेले मूग आणि मटकी मिक्स घेतलेले आहेत पाऊण वाटी. तुम्ही कोणतंही कडधान्य मोड आलेलं वापरू शकता. एक मोठा बटाटा तुकडे करून मी बॉईल करून घेतला आणि इथे वाटण्यासाठी एक मोठा कांदा, अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसूण पाकळ्या सर्व थोड्याशा तेलावरती भाजून घेतलेलं आहे. याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता ह्या वाटणाची आपण पेस्ट करून घेऊया. थोडं पाणी टाकूया आणि आता बारीक पेस्ट करून घेऊया. इथे मी वाटणाची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. बटाट्याच्या भाजीसाठी मी कढई गरम केली आहे. तेल टाकूया, जिरे घालूया, मोहरी घालूया, थोडंसं हिंग घालूया, कढीपत्ता घालूया, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. आता आपण बटाटे हाताने कुस्करून घालूया. चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद, परतून घेऊया. वरून झाकण ठेवूया, 2 मिनिटं वाफवून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहे. आपली भाजी आता तयार आहे. गॅस बंद करूया. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूया. भाजी बाजूला ठेवली आहे आणि इथे मी दुसरी कढाई घेतली आहे. तेल टाकून घेऊया. याच कढाईत मी वाटण सुद्धा भाजून घेतलं होतं. तेल थोडं जास्त टाकायचं आहे. तेल तापलेलं आहे. पाव चमचा जिरे मोहरी घालूया, थोडासा हिंग, बारीक चिरलेला कांदा घालूया, परतून घेऊया.
छान लालसर गुलाबी होईपर्यंत फ्राय करूया. तर इथे कांदा आपला फ्राय झालेला आहे. 2 छोटे चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकूया, याच्यामुळे कलर छान येतो, तरी छान येते. हळद पावडर घालूया. गॅस बारीक करून घेऊया. कांदा लसूण मसाला घालूया. 1 चमचा, छोटे 4 चमचे म्हणजे मोठा 1 चमचा झाला. अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि थोडं मी लाल तिखट सुद्धा वापरणार आहे. सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण भिजवलेली मोड आणि मटकी घालूया. त्याला छोटे छोटे मोड आलेले आहेत. अजून एक दिवस कपड्यात बांधून ठेवले तर छान मोड येतात. तर आमच्या घरच्यांना आजच मिसळ खायची आहे म्हणून मी असे वापरलेले आहे. आता हे छान परतून घेऊया. थोडं पाणी घालूया. तर गॅस मिडियम करूया. वरून झाकण ठेवूया आणि एक उकळी काढून घेऊया. आता इथे एक उकळी काढून घेतलेली आहे. पण वाटण घालूया. थोडं वाटणाचं पाणी. तर हे छान मिक्स करून घेऊया. परत झाकण ठेवूया. 3-4 मिनिटं ग्रेव्ही शिजवून घेऊया. 3-4 मिनिटं झालेली आहे. छान आपली ग्रेव्ही शिजलेली आहे. आपल्याला किती मिसळ पाहिजे, घट्ट पातळ, तेवढं आपण पाणी घालूया. भिजवलेली चिंच घालूया. थोडासा गूळ, चवीनुसार मीठ. छान एकदा मिक्स करून घेऊया. आता परत झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटं शिजून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. आपली मिसळ आता छान शिजलेली आहे. गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. इथे प्लेटमध्ये मी 2 पाव ठेवलेले आहेत. बाजूला वाटी ठेवली आहे.
बटाट्याची भाजी घालूया, थोडे मूग आणि मटकी, थोडी तर्री रस्सा घालूया, थोडा कांदा घालूया, फरसाण घालूया, पुन्हा वरती तर्री घालूया. साईडला कांदा आणि लिंबू ठेवूया. वरून थोडी कोथिंबीर घालूया. आपली कोल्हापुरी मिसळ आणि पाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.